नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृपक्षाच्या काळात तुमच्या पितरांसाठी कोणत्या विशेष गोष्टी करायच्या आहेत ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक आहे, पितृपक्ष प्रारंभ झाल्यानंतर आपल्याला प्रथम कार्य अन्नदान केले पाहिजे. सोळा श्राद्धामध्ये प्रत्येक पुत्राने आपल्या हाताने दान अवश्य केले पाहिजे. भविष्य पुराणामध्ये लिहिलेले आहेत, अन्नदान सारखे महान दान या संसारामध्ये दुसरे कोणतेही नाही आहेत. या संसारामध्ये पाप का होते? ज्याचे पोट खाली असते, भुकेलेला व्यक्ती काय पाप करत नाही. त्यामुळे भुकेलेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी देणे हेच सर्वात मोठे पुण्य आहे, सगळ्यात मोठा धर्म आहे. त्यामुळे आपल्या हाताने पितरांच्या प्रसन्नतेसाठी अन्नाचे दान अवश्य करावे. ब्राह्मणांना दिले तरी अतिउत्तम आहेत. मुंग्यांना द्यावे, गाईला द्यावे, कुत्र्याला द्यावे. हे अन्नदान आपल्या जीवनामध्ये सुयश आणि सफलतेने भरणारे असते. त्यामुळे पितरांच्या प्रसन्नतेसाठी सोळा श्राद्धामध्ये हे एक विशेष कार्य आपल्याला करायला पाहिजेत. नंबर दोन आहे, या सोळा श्राद्धामध्ये केले जाणारे दुसरे कार्य तर्पण. ज्या कर्माद्वारे आपले पितृ प्रसन्न होतील, ज्या कर्माद्वारे आपले पितृ तृप्त होतील त्याला तर्पण असे म्हणतात. प्रत्येक पुत्राने जिवंतपणे आपल्या आई-वडिलांचा सन्मान केला पाहिजे. अशा पुत्राने आपल्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर तर्पण अवश्य केले पाहिजे. देव तेव्हाच प्रसन्न होतो जेव्हा आपले पितृ प्रसन्न असेल. त्यामुळे आपले पितृ प्रसन्न करण्यासाठी दुसरे कार्य आहेत, आपल्या पितरांचे तर्पण करावे. अमावस्येच्या दिवशी करावे. अमावस्या झाली नाही तर सोळा श्राद्धामध्ये अवश्य करावे. पितरांच्या तिथीला करावे. आपल्या पितरांसाठी तर्पण जलदान अवश्य करावे. नंबर तीन आहे, सोळा श्राद्धामध्ये पितरांच्या प्रसन्नतेसाठी केले जाणारे तिसरे कार्य आहेत आपल्या स्वयंपाकघराची स्वच्छता आणि आपल्या दरवाजाची चौकट आहे त्याची नित्यपूजा. सोळा श्राद्ध पितृपक्ष चालू झाल्यावर लगेच आपल्याला हे दोन विशेष कार्य आवश्यक आपल्या मनामध्ये धारण करायचे आहेत.
आपल्या घराची जी मेन चौकट आहे ती आपल्याला शुद्ध करून ठेवायची आहे आणि आपल्याला नित्य स्नान केल्यानंतर त्यावर गंगाजल शिंपडायचे आहे. आपल्या चौकटीवर जव तीळ थोडेसे टाकावेत. एका पाण्याचा कलश आपल्या दरवाजाच्या बाहेर आपल्या उजव्या हाताच्या बाजूने अवश्य ठेवावेत. पितराचे आगमन दरवाजामधून होते, दरवाजातून ते आपल्या स्वयंपाकघरात येतात. त्यामुळे लक्षात ठेवावे की आपले जे स्वयंपाकघर आहे त्याचे पवित्रता सदैव ठेवावीत. सोळा दिवसापर्यंत आपले स्वयंपाकघरामध्ये कोणतेही तामसिक पदार्थ भोजन झाले नाही पाहिजेत. नंबर चार आहे पितरांच्या प्रसन्नतेसाठी केले जाणारे चौथे कार्य आहेत भागवत पाठ, गीतापाठ आणि गजेंद्र मोक्ष पाठ. भगवंत जाचा भाग आहेत गजेंद्र मोक्ष पाठ आहेत. आपल्या पितरांचे तारणसाठी गजेंद्र मोक्ष पाठ अवश्य केले पाहिजेत. हे पाठ केल्याने पितृदोष समाप्त होते. नंबर पाच आहे सोळा श्राद्धामध्ये केले जाणारे पाचवे विशेष कार्य आहेत आपल्या पितरानिमित्त केले जाणारे पितृ गायत्री मंत्र जप करणे. हा जप अवश्य करावा. आपल्या घरात जी दक्षिण दिशा आहे दक्षिण दिशामध्ये आपल्या पितरांचे फोटो असायला पाहिजेत. पितरांच्या फोटोला सदैव दक्षिण म्हणजेच नैऋत्य दिशेसाठी दिशेमध्ये ठेवले पाहिजेत आणि सोळा दिवस त्यांच्यासाठी दीपदान करावे. पितरांसाठी जे दीपदान केले जाते त्या दिव्याचे तोंड सदैव दक्षिण दिशेला असावे. पितरांसाठी तिळाच्या तेलाचा प्रयोग करावा, अत्यंत लाभकारी असते. आणि आपल्याला दिव्याचे तोंड दक्षिण दिशेला करायचे आहे, कारण दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो, यमाचा वास असतो आणि दक्षिण दिशेलाच पितरांना दिव्याचा प्रकाश प्राप्त होतो. शास्त्र सांगते आपण पितरांसाठी कोणतेही कार्य करतो तर आपले मुख्य दक्षिण दिशेकडे असायला पाहिजे आणि दिव्याचे तोंडही दक्षिण दिशेलाच असायला पाहिजे. नंबर सहा आहे सोळा श्राद्धामध्ये सहावे आणि विशेष कार्य आहेत पिंपळाचे रोपण आणि पिंपळ वृक्षापाशी जाऊन आपल्या पितरांसाठी तर्पण करावे. आपल्या पितरांच्या प्रसन्नतेसाठी ज्यांच्या घरात पितृदोष आहेत अशा व्यक्तीने सगळे कार्य करून बघितले, त्या व्यक्तीने सोळा श्राद्धामध्ये एका पिंपळाचे वृक्ष आवश्यक रोपित करावे आणि त्या पिंपळाच्या वृक्षाला सदैव जल अर्पण करत राहावे जोपर्यंत तो बहरत नाही.
आपल्या घरातील पितृ सदैव शांत राहील. पितरांच्या प्रसन्नतेसाठी पिंपळाच्या वृक्षाचे पूजन आणि पिंपळाच्या वृक्षाचे रोपण अत्यंत बहुमूल्य मानले जाते. शास्त्र सांगते की जो पुत्र आपल्या आईवडिलांच्या साठी पिंपळाच्या वृक्षांच्या झाडामध्ये जल अर्पण करतो त्याचे अनेक कुळ तरून जातात. त्यामुळे आपल्या आईवडिलांसाठी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण अवश्य करावे. आपण पिंपळाच्या वृक्षाला पितृजलसाठी जल अर्पण करत असेल तर ते जल अंगठ्याने अर्पण करावे. अशा प्रकारे पितृतीर्थ बनून जलदान करावे. एका तांब्यात जल घेऊन त्यात थोडेसे गंगाजल, थोडेसे दूध, त्यामध्ये काळे तीळ, जवस आणि सफेद फूल टाकून ते जल आपल्या अंगठ्याने पिंपळाच्या वृक्षाला ते जल अर्पण करायचे आहेत. आपले वडील नसेल तर त्यांचे नाव घेऊन ते जल अर्पण करावे. तस्मै स्वधा नमा म्हणून ते जल करावे आणि आईसाठी आईचे नाव घेऊन तस्मै स्वधा नमा. पुरुषांसाठी ज्याचा मृत्यू झाला आहे त्यांच्यासाठी तस्मै स्वधा नमा आणि स्त्रियांसाठी मृत्यू झालेले आहेत त्यांच्यासाठी तस्मै स्वधा नमा म्हणून तर्पण अवश्य करायला पाहिजे. पिंपळाच्या वृक्षापाशी. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.